काय खर्च खर्च खर्च, डोक्याला ताप आला यार या खर्चांचा. पगार कमी आणि मोठे मोठे खर्च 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 नुसते. किती खर्च खर्च, काहीच कळत नाही की बाबा हे कसं काय भागवायचं.
कोणाचा फोन आला आता? अय्या भावड्या, हॅलो, बोल की. अ, किती दिवसानंतर फोन केलाय, चक्क चार दिवसानंतर. काय म्हणतो? इकडे येतोय? बरोबर, मग ये की, त्यात विचार काय करायचा? जेवण बनवायचं? हो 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 बनवते की, एवढं काय त्याच्यात. ये तू ये, तुला पाहिजे तेव्हा ये. तू विचारतो कशाला मला? ये तू ये, काय घेऊन घेऊन येऊ नको, असाच ये, मी बनवते जेवण बिवण तुला. हा ये लवकर, पटकन येशील ना पाच मिनिटात? हा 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 ठीक आहे, ये. भाऊ येतोय, ह्यांना पटकन सांगायला लागल सामान निमान सगळं आणायला. कुठे गे? अहो ऐकता का? अहो यांना तर नेहमी ऐकायलाच येत नाही, हळूच बोलतोय अजून.
बोला.
अहो
बोला बोला, ऐकतोय, बोला.
माझा भाऊ येतोय, ऐकलं का?
होय होय होय.
होय काय होय, इकडे या जरा. अहो, सामान बिमान आणायचं आहे, घरात सामान नाहीये. तो येणार म्हणल्यावर काय गोळा धोडाचं काय करायला लागायचं, तिकटाचं वगैरे.
हो हो, त्याचीच लिस्ट बनवतोय बनवतोय.
लगेच?
अगोदरच चालू केली मी, जसा फोन चालू झाला तसा.
भैया कुठनं दिवस उगावला. बरोबर थांबा मी येते, काहीतरी चुकवचा बिकवचा इसार चाल, थांबा मी लगेच आले. मरू दे ही भांडी बया, थांबा जरा. आई अहो कुठनं दिवस उगवला बाई ग माझा. बरं जावं पाणी लावून घे, फायदा नाही. अ, कुठला दिवस उगवला? मी बोलायच्या अगोदरच लिस्ट बनवायला घेतली. काय काय बनवले बरं लिस्ट मध्ये सांगा बरं पटकन, का चुकवायला नको. काय काय?
श- शंभर घोडे,
शंभर पुढे कशाला? कोणाचं लगीन बिगीन नाही तर?
त्याच्याबरोबर दहा हत्ती मागवतो अंबारीचे,
दहा हत्ती कशाला? काय करायचंय?
मंडप लागेल.
तुम्ही दुसऱ्या लगीन तर करत नाही ना?
<laughs> नाही नाही, अगं तुझा भाऊ येणार अजून, तू ऐक तरी पहिलं काय काय ते तरी, नंतर बोलू ना आपण ग. कशाला तू उगाचच, पहिलं माझं ऐक तरी. <laughs> अगं तुझा भाऊ येणार आहे, <laughs> स्वागताची मोठी तयारी होणार, <laughs> होल्डिंग्स बॅनर बिनर छापू जरा बाहेर. <laughs> अजून
तुमच्या पोटात दुखतंय. मला तर वाटलं की बाई कुठनं हा माणूस सुधारला आणि चांगलं चांगलं वागायला लागला आणि आता कुठं कुठं चांगलं गुण माझ्या नवऱ्यात ग दिसायला लागला, असं पटकन मला वाटलं.
<laughs>
पण लगेचच तुम्ही चकनाचूर केला माझ्या स्वप्नांचा. तुम्हाला तुमच्या पोटात दुखतंय ना, तो येतोय तर?
अगं तसं नाहीये. काय तुला तुझा भाऊ येणार म्हणजे <laughs> दर दोन दिवसाला इथंच असतो, त्याच्यामुळे कसं की तो येणार म्हटलं की मला थोडस त्याच्याविषयी.
बहीण आहे म्हटल्यावर तो येणार.
मग मी कुठे नाही बोलतोय, मग आज त्याची जय्यत तयारी झाली पाहिजे ना.
ग बसा तुम्ही, उगाच नावं ठेवायची नाही.
<laughs>
तो आज आला आणि उद्या आला, तो पाहिजे तेव्हा दिवसात हजार बारा येईल तो.
अगं ना,
तुमचं काय घेणं हो?
अगं नावं नाही ठेवत आहे. ऐक तरी तू काय काय आहे ते तर ऐक व्यवस्थित. पहिलं माझं ऐकून तर घेशील. <laughs>
ऐकायच बसले मी इथं.
अं, मुंबईमध्ये जेवढे फटाक्याचे दुकान आहेत तेवढी सगळी मागवतो इकडे. <laughs> सगळ्यांना सांगतो, <laughs>
मागवलं तर काय वाईट नाहीये, पण ह्या असली चेष्टा करायची नाही, समजलं ना?
सगळ्या फटाका आणायला सांगतो. <laughs> त्याचबरोबर राजे येलो ना, राजे येलो.
राजेच असो तो, तुमच्यासारख्या नसो दरवाजावरचा.
हा हा, मग ते <laughs> मग ते आपले स्टेशन पासून त्यानंतर मेन हायवे पासून वगैरे लाइटिंग्स आणि अ, खाली कर्टन्स वगैरे पण टाकायला लागतील ना ते सगळं.
अहो तेवढं फार तुम्ही करायला पाहिजे, त्याच्यासाठी करायला पाहिजे, समजलं ना?
बरोबर बरोबर.
तो आल्यावर ना किती सगळं हँडल करतो घरात, किती खायला प्यायला घेऊन येतो लहान पोरांसाठी. आणि तुम्ही दुसऱ्याच्या घरी पाहुणा म्हणून गेला तर काय चारण्याचं चॉकलेट घेऊन जायना झाले. तुम्ही त्याचं कौतुकच करायला पाहिजे.
<laughs> अगं आम्ही किती काही नेलं तरी <laughs> तुम्ही आमचं नाव किती का काढणार ते आम्हाला माहित, पण तरी तुझा भाऊ येतोय, काही असू दे, मी त्याच्यासाठी तू म्हणशील तसा जल्लोष करणार, जल्लोष. कारण जर
आता लिहिलं ना, हे सगळं करून दाखवायचं.
<laughs> मग हे सगळं करण्यासाठी अगं आता मी लगेच फोन करतो ना एका एकाला, मंडपवाला, <laughs> त्याच्याबरोबर जेवणाची वगैरे पण जय्यत तयारी करू आपण.
मी काय म्हणते, एवढं सगळं नाटक करताय, चड्डी राहील का तुमच्या अंगावर?
<laughs> नाही नाही, अगं, आपल्याकडे नाही काय राहिलं तरी चालेल, पण त्यांचा मानपान आणि ते सगळ्या ज्या पद्धतीने ते येणार, अगं नुसता धमाका झाला पाहिजे ग. <laughs> बॅनर बिनर लावतो ना तिकडे नितीनला.
तुमच्या घरचे का माणसं येत नाही का? तुम्ही माझा भाऊ येणार म्हणलं एवढं तुम्ही पाणी लावलंय, तुमच्या घरचे पण येत नाही का?
<laughs>
बहीण आल्यावर कशाला तिकडून तिकडून उड्या मारता लगेच, चला बाया मला मटण आणायचंय, चला बाया मला चिकन आणायचंय, चला बाया मला हे आणायचंय,
हो ते तर मी अजून बोललेलोच नाहीये.
आणि दोन दोन किलो आणता अजून.
<laughs> अगं
अहो माझ्या भावाला मी अर्धा किलोच सांगितले आणाय.
अगं तुझ्या भाव अर्धा किलो नाही, अगं दहा बकरी लिहिलेत मी, दहा बोकड.
त्या गाव जेवण घालायचंय?
अगं आता राजे येलो ना, राजे येत आहेत आता म्हटल्यावर, राजे येतात म्हटल्यावरती शानदार जंगी स्वागत.
कापाच तुम्ही आता बकर कापा.
<laughs> अगं राजे येत आहेत म्हणजे जंगी स्वागत झालं पाहिजे ना. <laughs> अशी काय करते तू? अगं लिस्ट संपले कुठे अजून?
त्यांच्या घरी गेल्यावर उलट मलाच सांगता की त्यांना चार चार तुकडे एक्स्ट्रा वाढाय सांग म्हणून,
<laughs> ते झालंच आता, पण आता जे आहे ते तरी घेऊया ना.
आणि घरात आणून आम्हाला देताय पाव किलो चिकन मध्ये चार दिवस घालवायला, आणि म्हणतोय बकरा आण तुम्ही.
काय वार्ता तुम्ही.
नाही.
माझा भाऊ येतोय, माझा मूड आहे ना, मूड खराब करू नका. जावा त्याच्यासाठी चिकन आणा, मस्त गुलाबजाम आणा, काहीतरी खायला मिठाई बिठाई आणा, जरा गोडाधोडाचं पण झालं पाहिजे. आणि अजिबात तो आला ना त्याच्यासमोर असं फालतू काही बोलायचं नाही, आधी सांगून ठेवते.
अगं मी नाही बोलत आहे.
मी सहन करून घेते याचा अर्थ मी त्याच्यासमोर सहन करून घेणं असं नाही आहे, सांगून ठेवते. तुमचं खूप झाकून ठेवते मी.
अगं अगं मिठाई हलवा जे तू बोलतेस ना, सगळे मुंबईमधले मिठाईवाले सगळे जागृत करणार आहे मी आज.
हा
सगळे मागवायचे आहेत प्रत्येकाकडून. जो स्पेशल त्यांचा जो काही आयटम असेल ना तो.
अल्ला का डोसका बिस्का फिरलाय का? का तुम्हाला डोस कमी पडतोय का?
<laughs>
हा काय आहे
अगं आता झालं ना, मी एका एकाला मला कॉन्टॅक्ट करू दे, एका एकाला बोलवू दे. आणि अं, अजून अं, तरी कपडेवाल्यांचा अजून काही मी विषय.
तुमचं? काय उधार बिधार घेतलंय का? तुमचं उक्ता घेतलंय का काय? काय किती पैसे तुमचं उधारी आहे त्याच्याकडं?
<laughs>
किती उधारी आहे? का तुमच्या पोटात दुखतंय? त्याला बघितलं तर कधी रुपया देत नाही कधी, उलट तोच बिचारा मला पैसे देऊन जातो. का? तू तुम्ही देता का मला?
म्हणूनच आता मागे दोन दिवसापूर्वी जाताना माझ्याकडनं तिकीटला पैसे घेऊन गेला. <laughs>
नेलं असतं दिलं म्हणून काय फरक पडला त्याच्यात? एवढं काय होत आहे तिकीटला पैसे? एवढं तुम्ही का लगेच गरीब झालात का?
बरं असू दे असू दे अजून.
उगाच जरा तिकीटला पैसे घेऊन गेला तरी बोलून दाखवतो हे माणूस. दिलं म्हणून काय झालं? मेहनाला दिलं का शेजारच्याला दिलं का?
अगं मला अजून लिस्ट बनवायची आहे, अजून बरंच काय मागवायचं आहे सगळं. आता ते राजे तोपर्यंत पोचतील का इकडे? <laughs> अगोदरच मला ते सगळी तयारी करू दे ग.
बास झालं, बास झालं. उठायचं, जायचं, शांत चिकन घेऊन यायचं. ना तर राहू दे चिकन, तेल लावत जाऊ दे, मस्तपैकी मटण घेऊन या जा. चांगलं मटण घेऊया असं तर त्याला चांगलं तुकडं तुकडं खायला लागतं तर हो. आणि कसं गो लय हडाकलंय बिचारा, चांगलं तुकडं तुकडं खाऊ घातलं तर त्याला किती बरं वाटतं. जावा जावा घेऊन या जावा.
नाही मग इथंच ताजं होणार आहे का? <laughs> त्यांच्या घरी होईल का इथंच होईल? हा, हा, ग बरं असू दे. एक किलो राहू दे ग, तर एक किलो काय होणार आहे? दहा बोकडं मागवतो बोललोय. आणि बघ ना सगळी लिस्ट. अगं तू लिस्ट बघितली तर तू काय बोलते आणि मी काय बोलतो. अगं
तुमचं पोट दुखल तुम्ही जर आज जेवून खाऊन झोपला मटण न आणता, तुमचं पोट दुखणार. माझ्या भावाला मी मटण घेऊन या लवकर, आधी सांगून ठेवते. तुमचं नाही आता काय खरं नाही आज. मला काही ऐकायचं नाहीये. मटण घेऊन या. तुमची ती लिस्ट बिस्ट काय असेल तर खड्ड्यात जाऊ दे तिकडं. पहिले घेऊन या आणि चांगलं सांगा लिंबू कांदा बिंदा मस्त पैकी कोथिंबीर बिथमीर भरपूर, खोबरं बिबरं भरपूर घेऊन या. आणि चांगलं असं मांद मांद टाकून आणा, त्याला तर्री लागते, आधी सांगून ठेवते.
अगं दहा बोकडाची अख्खी मांजा जेवढं चरबी असेल तेवढी त्यालाच घाल खायला.
बास झालं, बास झालं, सांगून ठेवते. जा घेऊन या, जा जा घेऊन या जा. आता असं वडातच नेलं आतमध्ये. आता
ते ते चिकनचं ते कोंबड्याचं आहे ते डालगा नको उचलून त्यांचं.
तुमच्याकरता आणा, त्याचा विचार करू नका. जाऊन आता मटण घेऊन या दालगन बिलगन, त्यात तुम्हीच बसा. डोकं खाताय. माझा भाऊ यायचा म्हटलं ना, जा लवकर घेऊन या.
यायला डोक्याला ताप फालतू गिरे. रोज दोन दिवस दर दोन दिवसाला इथं बसला येऊन आणि रोज त्याला ह्या ना त्या ना हे झालं ते झालं, जशी काय माझी जहागिरी होतो चालली.
गेलात
यायला डोक्याला ताप यार.
गेलात का आणायला? जावा लवकर.
हिच्या गावातलं जरी एखादं कोण आलं तरी पण <laughs> त्याचं पाहुणचार करा, त्याचं हे करा, त्याचं ते करा. <laughs> म्हणजे लगीन मी नुसतं पाहुणचार करण्यासाठीच केलंय. आणि त्यांच्या घरी कधी कोणाच्या गेलं तर अं, शेवग्या शांग नाही तर गवार नाही तर दोडका नाही तर मिरच्या नाही तर कारली करून घालते ते. एक एक दिवशी तर खरडा खाऊनच आलो मी.
काय झालंय? गेलात नाही मी अजून? काय बडबडताय बडबडताय काय झालंय काय?
चाललोय, जातोय जातोय जातोय.
येऊ बाहेर.
काय इच्छा नाही माझी आणायची, पण आता काय डोक्याला ताप. जातो आता, काय डोक्याला हेड्याक उगाच यार. आणतो किलोभर मटण, मग आता काय करणार, डोक्याला ताप झालाय मोठा.